नमस्कार, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sumit Sarode. मित्रांनो, आज मी अशा टॉपिकवरती बोलणार आहे ज्यावरती जो टॉपिक सध्या सोशल मीडियावरती काफी ट्रेंड, म्हणजे सोशल मीडियावरती का खूप सारं त्याच्यावरती सर्च केलं जात आहे. इंस्टाग्रामचा क्रिएटर अभिजित साठे याने काहीतरी दोन तीन दिवसापूर्वी सुसाईड केलं होतं. त्या मुलाने सुसाईड का केलं याच्याबद्दल मी थोडंसं सर्च करण्याचा प्रयत्न केला, थोडीशी रिसर्च करण्याचा प्रयत्न केला की इंस्टाग्रामवरती जर त्याचे, आता तुम्ही बघता त्याचं इंस्टाग्रामचं मी इथे वरती तुम्हाला स्क्रीनशॉट ॲड करतो, त्याचे तुम्ही फॉलोअर्स बघता हे दोनशे सत्तेचाळीस के, म्हणजे त्याचे फॉलोअर्स बऱ्यापैकी आहेत, जो आता काही दिवसानंतर मिलियनपर्यंत पण पोहोचला असता कंटिन्यू ती व्हिडिओ व्हिडिओ ते बनवून. त्याच्या व्हिडिओला व्ह्यूज जर बघितले तुम्ही तर मिलियनमध्ये व्ह्यूज येतात, मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत. तर तुम्ही त्याचा इंस्टाग्राम हँडल मी तुम्हाला दाखवतो, चेकआउट करून दाखवतोय, यावरती तुम्ही बघू शकता. मिलियनमध्ये व्ह्यूज आलेला हा असा हा मुलगा ज्याला मी त्याच्या व्हिडिओवरती मिलियनपर्यंत पर्यंत व्ह्यूज व्ह्यूज येत होते आणि त्याच्याबरोबर व्हिडिओ बनवून काही क्रिएटर असे होते ज्यांनी त्याचं स्वतःचं पण एक नाव बनवलेलं होतं, स्वतःचे पण फॉलोअर्स गेन केलेले होते. तर असा हा मुलगा अचानक सुसाईड करतो आणि त्याच्यानंतर त्याची अंत्यविधी वगैरे होते, पण त्यानंतर एक सोशल मीडियाला असा ट्रेंड चालू होतो की या मुलाने आत्महत्या का केली, तर त्यामागे ना वेगवेगळे रिझन आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळे रिझन आपल्याला दाखवण्यात येतात. तर मी पण अशी रिझन बघत होतो की नेमकं काय कारण असं आहे की ज्यामुळे या मुलाने आत्महत्या केली, नेमकं त्याचं कारण मला कळेल का, नेमकं काय. तर अशी तिथे अफवा अशी पण होती की एका मुलीमुळे त्याने आत्महत्या केली. पण मग हे जे जनवन आहे हे मला तेवढं प खरं वाटत नव्हतं, म्हणून मी अजून याच्यावरती खोलापर्यंत गेलो. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच क हेच बोलणार आहे की याच्यावर तर्क आणि वितर्क या दोन्ही गोष्टींचा आपण सखोलपणे चर्चा या व्हिडिओमध्ये आपल्याला मी करताना बघ दिसणार आहे तुम्हाला. तर मी तुम्हाला ते पण सांगणार आहे पूर्णपणे, तर्क आणि वितर्क या दोन्ही गोष्टींना धरूनच मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर अभिजित साठे हा खूप चांगला क्रिएटर होता, त्याचे व्हिडिओज पण खूप चांगले व्हायरल होत होते. अचानक केलेलं त्याच्या आत्महत्येचं जेव्हा मी थोडासा सर्च केलं तर मला असं कळालं की त्याने एका मुलीच्या मुलीने त्याला धोका दिला, त्यामुळे त्याने आत्महत्या केली. पण ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं होतं, कदाचित त्याचा पहिला प्रेमसंबंध असेल, त्याच मुलीशी त्याने लग्नही केलेलं होतं, ते बऱ्याच दिवस एकत्रही राहत होते. आणि अशामध्येच एक अशीही गोष्ट मला कळते की अभिजित साठे हा दोन महिने जेलमध्ये गेलेला होता. तर एक असा मुलगा जो जेलमध्ये जातो म्हणजे त्याने काहीतरी चुकीचं का चुकीचं काहीतरी गोष्ट तर त्याने नक्कीच केली होती, त्यामुळे तो जेलमध्ये गेलेला होता. आता जेलमध्ये कोणत्या कारणाने गेला याच्याबद्दलची कुठलीही माहिती सोशल मीडियावरती अवेलेबल सध्या नाही आहे. आणि दोन महिने जेलमध्ये गेला हे सुद्धा मला असंच का मी जेवढं सर्च केलं त्यामधून मला कळालं आहे. तर हा जो मुलगा आहे जो त्याचं वय सरासरी मी असं समजेल की त्याचं वय मला लिम एक्झॅक्टली माहीत नाही, पण एक अठरा ते एकवीसच्या दरम्यान तो होता. आणि एवढ्या कमी वयामध्ये एवढं सोशल मीडियावरून त्याला फेम मिळाला, एवढे सगळे फॉलोअर्स मिळाले, तरी तो आत्महत्या करतो, यामागचं रिझन काय असू शकतं? तर भावांनो, जेव्हा आपण जेव्हा असं म्हणतो की जेव्हा आता सध्या ट्रेंड चालू आहे की मुलं आणि मुली हे अफेअर करतात, आणि त्यानंतर ते लग्नही करतात. पण लग्नानंतरची जी जिंदगी आहे ही यांना झेपत नाही, कारण सोशल मीडियावरती जी जिंदगी आहे आणि लग्नानंतर रिअलमध्ये जी जिंदगी जगायची आहे ना, यामध्ये त्यांना जो फरक जाणवतो ना, हा फरक खूप मोठा आहे. आणि हा फरक असा आहे की प्रपंच करणं एक वेगळी गोष्ट आहे आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून टाकणं तो हा एक वेगळा टॉपिक आहे. तुम्ही पैशासाठी तुम्ही करताय, पण त्या पैशाने खरंच तुम्ही तुमची जिंदगी पुढली सोयीस्कर जगताय का? सोशल मीडियावरती जो मुलगा तुम्हाला असं दाखवतोय त्याची जिंदगी एकदम व्यवस्थित चालू आहे, ती नक्की चालू आहे का? अशीच एक आत्महत्या आपल्याला आठवत असेल, समीरनी केलेली होती. त्याला आता जवळजवळ एक ते दीड वर्ष हा कालखंड होऊन गेला. त्याच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती आणि त्यांनी एका मुलीमुळे आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. तर आज याची जी मित्र कंपनी आहे ती कितपत याला योग्य प्रमाणे सल्ला देत होते, कितपत ते याला योग्य सल्ला देऊन त्याचं पुढं मार्गदर्शन करत होते. मग हा जो मुलगा आहे याच्याबरोबर जे राहणारे जे याची मित्र कंपनी आहे ही कितपत योग्य ठरते यामध्ये, हा सही सगळे प्रश्न या मुलाच्या आत्महत्येनंतर निर्माण होतात. हा मुलगा अवघ्या एवढ्या कमी वयामध्ये एवढं फेम असताना आत्महत्या करतो. हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. जर तुम्हाला डिप्रेशन आहे, तुम्ही एन्झायटीचे शिकार झालेला, तर त्या गोष्टीसाठी तुम्ही कोणाबरोबर जाऊन चर्चा करतायत, कोणाबरोबर कोणाला जाऊन भेटतायत, तुमचा जो मित्र आहे या गोष्टीतून तुम्हाला कितपत त्याचा सल्ला देतोय आणि कितपत नाही देतोय. तुम्हाला कुठलंही टेन्शन असलं तरी तुम्ही शेअर केलंच पाहिजे. तुमच्या मित्राला करा, तुमच्या आईवडिलांनाही करू शकता, तुम्ही कुणालाही बोलू शकता. जो समजून घेईल असा एक तरी मित्र तुमच्याजवळ पाहिजे, जो तुम्हाला समजून घेऊ शकतो. यासाठी मैत्री अशी करा जी फक्त स्वार्थी नसावी, तर ती निस्वार्थप्रमाणे तुम्हाला मदत करणारी असावी. आणि आजकाल असं झालं आहे की दुसऱ्याचं दुःख हे सगळ्या दुनियाला आपण शेअर करतो, म्हणजे करू शकत नाही, पण मग चांगलं जे आहे त्याच्या म्हणजे त्याच्या खुशीमध्ये आपण नेहमी सहभागी होतो, पण दुसऱ्याच्या दुःखामध्ये कोणी लवकर सहभागी होत नाही. आणि असंच या मित्राबरोबर घडलं. त्याच्या दुःखामध्ये त्याच्याबरोबर कोणी नव्हतं आणि त्या सुखामध्ये त्याच्याबरोबर सगळं त्याचे जे दोनशे सत्तेचाळीस के आहे तो कदाचित मला असं वाटतं की तो लाईव्ह येऊन त्यांच्याशी जरी त्याला त्या विषयावरती चर्चा केली असती तरी त्यांच्यापैकी बऱ्याच मित्रांनी त्याला सहकार्य केलं असतं. त्यांच्या मोटिवेशनमुळे कमीत कमी त्याने हा निर्णय घेतला नसता. आता यामध्ये सखोल जर पूर्ण जर विचार करायचा ठरलं तर त्याच्यामध्ये खरं काय आणि खोटं काय हे मलाही अजूनपर्यंत पूर्णपणे माहीत नाही आहे. तरी पण मी यावरती जर मला जेवढा मी अजून सर्च करून रिसर्च करून तुमच्यापर्यंत पूर्ण योग्य माहिती घेऊन येण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर चला, मी हा व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, पण मग तरी मी अजून सखोल याच्यावरती अभ्यास करून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल की अभिजित साठे याने नेमकं कोणत्या गोष्टीमुळे आत्महत्या केली, यामागचं रिझन काय होतं, या सगळ्या गोष्टीचा एकदा मी पूर्णपणे सविस्तर अभ्यास करून तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पण माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की इथं मी त्या आपल्या बायोमध्ये पण मी बघितलं, मी त्याच्या आईचा फोटो पण लावला आहे, तो मला इंस्टाग्रामवरती मिळाला होता. तर त्याने एकदा तरी आपल्या आईवडिलांचा विचार करायला हवा होता. जर त्याने मुलीमुळे जरी सुसाईड केली असेल तर ती चुकीचीच आहे, कारण त्याने असं करायला नको होतं.
पण आता काय त्याचं रिझन असू शकतं हे पुढे जाऊनच आपल्याला कळेल. तर पुढे एकदा आपण याच्यावरती योग्य प्र योग्य माहिती काढूया आणि त्यानंतर त्याच्यावर सविस्तर चर्चा करूया. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय शंभू.